पण हा सीन म्हणजे प्रत्येकाच्या फॅमिली ग्रुपला असेल, कॉलेजच्या ग्रुपला असेल, शाळेच्या ग्रुपला असेल, शिक्षकांच्या ग्रुपला असेल, सगळ्या ग्रुपला व्हायरल झाला आहे. आणि प्रत्येकाकडून कॉल आला. त्यांच्यासोबत एवढं मन रमतं ना की त्यांच्यासोबत ॲटोमॅटिक कम्फर्टेबल होतो. आणि तो सीन एवढा सुंदर झाला, तो सीन झाल्यानंतर इथे टाळ्या पडल्या होत्या लिटरली.
वाह!
तुम्ही जे दाखवताय किती काळजाला लागलं, तेव्हा मला असं वाटलं की काय म्हणजे एवढंच एवढ्या सुंदररित्या ते पोहोचेल लोकांपर्यंत हे अनपेक्षित होतं.
हं. हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आठवी अ या आमच्या वेब सीरिजला तुम्ही फार प्रेम देताय, त्यासाठी thank you. सातारामध्ये आली आहे, आठवी अचं शूट सुरू आहे. तुमच्या सगळ्यांचेच लाडके कांबळे गुरुजी माझ्यासोबत आहेत, म्हणजेच ओमकार कराळे. कसे आहात?
मस्त, एकदम मस्त.
आठवीमध्ये किती मन रमलंय?
वा वा, खूपच मन रमलंय. असं वाटतंय की आपण पुन्हा एकदा बालपणात गेलोय आपल्या, म्हणजे ते लहानपण पुन्हा एकदा अनुभवतोय.
हं.
तीच शाळा, तेच शिक्षक वगैरे सगळं सगळं तेच.
बरं, आठवी अ बद्दल आपण गप्पा मारणारच आहोत, पण ओमकारकडे जरा आधी येते. कधी सुरुवात झाली अभिनयाची, याच्या आधी काय काय केलं आणि आठवी अ पर्यंतचा प्रवास कसा आहे?
हो, मी इंजिनिअरिंगला होतो पुण्याला.
हं.
आणि पुण्याला इंजिनिअरिंगला असलं की इंटरजेट कॉम्पिटिशन्स असतात, स्पर्धा असतात, त्यामधून सुरुवात झाली. वर्कशॉप्स केले, मग व्यावसायिक नाटक, प्रायोगिक रंगमंच, एक पाच सहा वर्ष थिएटर केलं. आणि त्याच्यानंतर मी कलर्स मराठीवर शेतकरीच नवरा हवा ही सिरियल केली.
हं.
आणि त्याच्यानंतर आठवी.
मग आठवी अ कसं आलं? म्हणजे ऑडिशन्स दिलं, नंतर मग फोन आला, कसं ती प्रोसेस सांगा?
हो, कोरीपाटीकडे मी आधी एक वेब सीरिज केली होती, मुद्द्याचं बोला नावाची.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामध्ये दोन ते तीन एपिसोड होते माझे. त्यामधला त्यांना परफॉर्मन्स आवडला, त्यांनी डायरेक्ट कॉल केला. ते बोलले की तू हवायस आम्हाला, तू यासाठीच हे पात्र आहे आणि तूच करशील. मी पण हो म्हणलं, कारण माझा विश्वास आहे यांच्यावर, खूप सुंदर करतात.
हं, हं.
हो,
पण आता हे पात्र प्रेक्षकांच्या इतकं जवळचं झालंय. एखाद तो एक सीन होता, त्यात कांबळे गुरुजी फी पे करतात मध्याची. सो तो सीन प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर तुमच्यापर्यंत किती डीएम्स किंवा क- तो म्हणजे तुमच्यापर्यंत किती प्रतिक्रिया आल्या?
खरं तर अनएक्सपेक्टेड होतं हे.
हं.
महाराष्ट्रातून सत्तर ते ऐंशी स्क्रीनशॉट आली मला व्हॉट्सअपचे. म्हणजे आपण इंस्टाग्राम, फेसबुकवर समजू शकतो की शेअर होतं, व्हायरल होतं, पण व्हॉट्सअपवर व्हायरल झालेला सीन मी जास्त बघितले नव्हते.
हं. हं.
पण हा सीन म्हणजे प्रत्येकाच्या फॅमिली ग्रुपला असेल, कॉलेजच्या ग्रुपला असेल, शाळेच्या ग्रुपला असेल, शिक्षकांच्या ग्रुपला असेल, सगळ्या ग्रुपला व्हायरल झाला आहे. आणि प्रत्येकाकडून कॉल आला की अरे तू आम्हाला स्टेटसला दिसलास.
हं.
आणि फेसबुकवर पण बघितलं, अडीच अडीच हजार कमेंट्स होत्या.
बापरे!
आणि प्रत्येक कमेंट्स म्हणजे एक लेख होता की आम्हाला किती वाईट वाटलं, त्यांच्या काळात त्यांचे शिक्षक कसे होते.
हं.
मला कोल्हापूरवरून एका डॉक्टरेट झालेल्या शिक्षकाचा कॉल आला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही कमवा शिकामध्ये कसं शिकलो वगैरे, आम्हाला आमची परिस्थिती कशी होती, तुम्ही जे दाखवताय किती काळजाला लागलं.
हं.
तेव्हा मला असं वाटलं की काय म्हणजे एवढंच एवढ्या सुंदररित्या ते पोहोचेल लोकांपर्यंत हे अनपेक्षित होतं.
हं. पण प्रत्येक कलाकारासाठी असा म्हणजे असा एक सीन असावा प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात, असा एक मोमेंट यावा.
हो.
कधी वाटलं होतं की आपल्या आयुष्यात इतक्या लवकर आलाय तो?
नाही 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 कधीच वाटलं नव्हतं. एवढं अनपेक्षित होतं हे. करताना खूप मजा आली, पण त्याचं या लेवलवर महाराष्ट्रात टॉपला गाजेल नव्हतं वाटलं.
अगदीच. पण तुमच्या आयुष्यात असे कांबळे गुरुजी आलेत का, किंवा तुमच्या आयुष्यातले शिक- अ, शिक्षक कसे आहेत?
हो, मला लहानपणी चौथीपर्यंत एक शिक्षक होते, सुब्राव ज्ञानू माने.
हं.
ते आम्हाला चौथीपर्यंत होते. त्यांची आठवण येते मला कांबळे गुरुजी म्हटल्यानंतर, कारण चौथीपर्यंत एकच गुरुजी होते.
हो, हो. हं.
काय आजारी पडलं तर ते घरी येणार, बघणार आणि सगळ्याच गोष्टी शेअर करायचो आम्ही त्यांच्यासोबत.
हं.
हसणं असेल, रडणं असेल, मग घरच्यांसारखंच नातं होतं. त्यामुळं मला ते पुन्हा एकदा बालपणात गेल्यासारखं वाटलं. त्यांना इमॅजिन करून मला काहीतरी साकारावं असं वाटलं.
हं. हं. अगदीच. पण आता ही सीरीज इतकी प्रेक्षकांपर्यंत जाते, ऑफ स्क्रीन आम्हाला माहिती नाही काय घडत असतं, म्हणजे मला माहिती असतं, तुम्हाला नसतं माहिती. <chuckles> सो कोणत्या कलाकारासोबत काम करताना जास्त कम्फर्ट आहे किंवा कोणासोबत काम करताना जरा जास्त मज्जा येते?
खरं तर ही छोटी मुलं एवढी भारी येत नाही, त्यांच्यासोबत एवढं मन रमतं ना की त्यांच्यासोबत ॲटोमॅटिक कम्फर्टेबल होतो.
हं, हं, हं. हो.
सुरुवातीला वाटतं की टीम नवीन आहे, सगळेच नवीन आहेत, त्यांच्यासोबत कसं जुळवून घ्यायचं, दिग्दर्शक नवीन असतो आपल्याला. पण एकदा त्यांची वेव्ज, आपलं त्यांच्याबरोबर सोबतचं बॉन्डिंग जुळलं की त्यांच्यासोबत काम करायला खूप मजा येते खूप. आणि छोटी मुलं ती सगळेच खूप मस्त कलाकार आहेत.
अगदीच. मग कांबळे गुरुजींचा असा कोणता सीन आहे जो आधी वाचताना वाटलेला की अरे हा कसा होईल माझ्याकडून, हा होईल की नाही, डिफिकल्ट जाईल थोडा, पण करताना तो इतका छान गेला की छान झालाय, असा कोणता सीन आहे?
हो, सीन होता तो, हां, पाटील मॅडम सोबतचा सीन होता, जेव्हा ते सांगतात की तुम्ही काहीच बोलला नाही मला आत्तापर्यंत, मी वाट बघत राहिले की तुम्ही बोलाल बोलाल, कारण त्यांची बदनामी झालेली असते शाळेमध्ये.
हं. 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 हं.
आणि तेव्हा मी व्यक्त होतो की माझ्याही मनात तुमच्याबद्दल भावना आहेत, पण मी कधी सांगू शकलो नाही, कारण एक जातीचं बॅरियर होतं आणि ती मला कल्पना होती, त्यामुळे कधी सांगू शकलो नाही.
हं. हो.
आणि तो सीन एवढा सुंदर झाला, तो सीन झाल्यानंतर इथे टाळ्या पडल्या होत्या लिटरली.
वाह!
वा, नितीन सरांनी सगळ्यांना बोलवलं की हा सीन बघा, मास्टरला सेम झाला, क्लोजअपला पण सेम भारी झाला.
हं. हं.
बघताना पण खूप मजा आली.
अगदीच. पण आता जेव्हा आठवी बद्दल प्रेक्षकांना सांगायचं असेल, हा प्रवास एका शब्दात सांगायचा असेल तर काय सांगाल?
आठवीचा प्रवास
हं.
खरं तर एका शब्दात itsmajja सांगू शकतो, <laughs> कारण एवढी मजा करत करतो ना, आम्हाला वाटतच नाही कुठलं काम करतो आम्ही, एवढं आम्ही रमलोय कामात ना.
हं. हं.
कुठलाही सीन असू दे, अवघड असू दे किंवा comedy असू दे किंवा इमोशनल असू दे, तो करताना एवढा जवळचा ना आपला वाटतोय ना, एवढा मातीतला वाटतोय ना, ते करताना खूप मजा येते. आणि असं वाटत नाही की काम करतोय आपण, आपण आपल्या आवडीचं, आपण आपलं आयुष्य जगतोय मनापासून, हेच वाटतं.
पण अगदीच कांबळे गुरुजी प्रेक्षकांच्या मनामनात पोहोचलेत. पण या व्यतिरिक्त ओंकारला कोणती भूमिका करायची जास्त इच्छा आहे किंवा कोणत्या, काय म्हणतात, कोणतं जॉनर एक एक्सपेरिमेंट करायचंय?
मी पाच ते सहा वर्ष प्रायोगिक रंगमंच केल्यामुळे मी जास्त इंटेन्स रोल केले.
ओके.
रिअल लाईफमध्ये मी एकदम असा साधा किंवा कोण असं जज पण करू शकणार नाही असं, पण रोल मला मिळाले की एकदम इंटेन्स, हायपर इंटेन्स वगैरे, कारण थिएटरमुळं.
हं. हं. हं.
सो मला ते करताना खूप मजा येते.
हं.
कुठले पण इंटेन्स रोल असतील किंवा काही, ते करताना मजा येते.
आठवी-अ मध्ये आम्ही तुम्हाला बघतच आहोत, पण या या व्यतिरिक्त अजून कशात दिसणार आहात किंवा अजून कशात प्रयत्न सुरू आहेत?
प्रयत्न सुरू आहेत, ऑडिशन सुरू आहेत, बघूयात आता पुढे. <laughs>
अगदीच. पण Aathvi-A तुम्हाला कशी वाटते आम्हाला नक्की कळवा आणि हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता तुमच्या लाडक्या कांबळे गुरुजींसोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
धन्यवाद.
नमस्कार. आपली Aathvi-A ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.